ठिकाणी स्वागत प्रतिसाद द्यावा. या गावचे विद्यमान सरपंच सुभाष शेळके, विद्यमान उपसरपंच.
अठरा झालंय ते मतदान यादीमध्ये नाव नोंदवू शकतात. आता जवळपास चार लाखाच्या आसपास आपलं मतदान झालेलं आहे आणि आपला मतदारसंघ मोठा आहे, लांब आहे, मोठा आहे. पण मी दौरा पंधरा पंचवीस दिवसापासून सुरू केलेला आहे आणि बरेचसे गावामध्ये जातो, लोक भेटतात, चर्चा होते, अनेक विषयावर चर्चा होते. या ठिकाणी आल्यानंतर मला चिठ्ठी आली की इकडं सेना महाराजाचं काम मंदिराचं चालू आहे, सावता महाराजाचं चालू आहे, तिथं सभामंडप द्यायला पाहिजे. आता मी काय माजी आमदार असल्यामुळे सभामंडपाला निधी नाही माझ्याकडं, पण वन मंदिराला वर्गणी मागितलं तर मी जीव देऊ शकतो. माझ्याकडे दोघां लोकांनी एकदा कधी राष्ट्रीला या माझी तारीख घेऊन मी दोघांना बी माझ्या इच्छेनुसार मदत देईल अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतो. आणि आमचे विजयकुमार बांदलजी थोडे आजारी आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये शेतकरी संघटना स्थापन केली त्यावेळेस इथले बरेच भगवानराव शेळके, नामदेवरावचे बंधू भगवानराव शेळके, त्याचप्रमाणे अशी बरीचशी मंडळी खूप काम त्यांनी केलेलं आहे, खूप स्नेह होता. इथं आपले मोहनराव काळे ही सगळी मंडळी खूप उपयोगी पडायची, कधी गेले तर हजर असायची, भेट व्हायची सगळ्यांची.
त्यांचे वडील मोहम्मद भाई ना, मोहम्मद साहेब, मोहम्मद साहेब कड्याला होते पूर्वी, ते कड्याला ते काम करायचे, नंतर धानोरा आले, तिथेही त्यांनी नेहमी सहकार्य केलं. आमचे सर्वात ज्येष्ठ म्हणण्यापेक्षा विश्वासू म शेख मनुभाई नाही का, हे खरं म्हणजे ते कोरोनाच्या काळात अचानकच गेले, जाण्यासारखं त्यांचं काही वय पण नव्हतं आणि तेवढा कोरोनात फार जगलेत. मी त्यांना जाण्याच्या अगोदर चार तासाच पूर्वीच फोन केला असेल. मी त्यांना नगरला भेटलो आणि मी त्यांना म्हणलं तुम्ही घाबरून जाऊ नका. मला फोन आला की ते फार घाबरतात. मग मी त्यांना जाऊन भेटलो, घाबरायचं काही नाही म्हणलं, कोरोना मला झाला होता, त्यांच्या एवढा स्कोर मला बी होता, पण कशामुळे तर त्यांचं मन खचलं आणि त्यांचे धाकटे बंधूला काय नाही झालं. पण मैनूभाई आपल्यातून गेले, एक चांगला हरवणारे माणूस जो सर्व धर्माशी संबंधित, सर्व लोकांशी संबंधित, सगळ्यावर स्नेह ठेवून वागणारा, दुर्दैवाने ते आपल्यातून गेले. त्यांची आठवण कायम आहे. धानोरा गावी जा, साबरखेडला जा, चिंचोलीला जा, असा एक माणूस होता की ज्यावेळेस आम्ही कुठला कार्यक्रम ठेवला तर मैनूभाई गावातले पाटील वगैरे मंडळी, कुठे आहेत पाटील? हा चिरंजीव, हा हा पाटील समोर आहेत, हा हे सगळे सात आठ माणसं मोहिनीबाईच्या गाडीत बसून हमखास यायचे. मोहिनीबाई असं म्हणजे खेळतं व्यासपीठ होतं, सगळ्याशी मोकळ्या मनाने बोलणार, चेष्टा मस्करी करणार. पण दुर्दैवी असतं कधी कधी.